प्रभाग आठ मध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उमेदवार नितीन मंडले व पूजा माने यांची प्रचारफेरी. प्रभाग क्रमांक आठ मधील राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अधिकृत उमेदवार नितीन मंडले व सौ पूजा प्रवीण माने यांच्या प्रचारफेरीस स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रभागातील विविध भागात काढलेल्या या प्रचारफेरीदरम्यान दोन्ही उमेदवारांनी आपल्या मनोगताद्वारे जनतेसमोर विकासाचे मुद्दे मांडले. यावेळी नितीन मंडले यांनी प्रभागातील प्रलंबित कामांना गती देऊन नागरिकांच्या मूलभूत सुविधांच्या उभारणीला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. तर सौ पूजा प्रवीण माने यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी, स्वच्छता उपक्रमांसाठी व सामाजिक उपक्रमांना चालना देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. प्रचारफेरीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले असून उपस्थित जनसमुदायाने दोन्ही उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
प्रवीण उर्फ सतीश माने. नगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने मी तुमच्या समोर येत आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये येत्या दोन डिसेंबर रोजी येत्या दोन डिसेंबर रोजी तुम्ही सर्वांनी अ, घड्याळ या चिन्हाला ब- काय विजयी करून सगळ्यांना मतदान करा.
माझं नाव नितीन वसंत मंडले. मी प्रभाग क्रमांक आठ मधून अ मधून ओबीसी प्रवर्गातून उभा आहे. तरी माझ्या सर्व मतदारांनी मला व माझ्या अ, मतदार मतदारसंघातील ब गटातील आमच्या पूजा वहिनी व आमचे थेटचे उमेदवार आमचे प्रवीण भाऊ माने या सर्व उमेदवारांना भरघोस अशा मतांनी अ, विजय करावं एवढंच मी या आमच्या मतदारांना आवाहन करतो. हात करा वर, हात करा, हात करा. हा.